नर्मदा माता परिक्रमा करत असताना आम्ही सूर्यघाट या ठिकाणी आलो आहे. आमची महाराज मंडळी संध्याकाळचं तीर्थ येत आहेत. समोर बघा चंद्र आहे. संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहे. दोन नद्याचा संगम या ठिकाणी आहे. छोटीशी नदी आहे आणि समोर जो पूल दिसतो ती असणारी नर्मदा मैया आहेत. या ठिकाणी पूज्यश्री महाराज मंडळी आणि तीर्थ त्या ठिकाणी येत आहे. सुंदर प्रकारचा हा देखावा या ठिकाणी आहे. सुंदर नर्मदा मातेचं तीर आहे. येथे भविष्यामध्ये घाट होणार आहे. सध्या हा छोटा घाट या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. मयेची सुंदर आरती या ठिकाणी महाराज मंडळी करत आहेत. विशाल महाराज गिरमे रांजण खोलकर आणि गहिनीनाथ महाराज आढाव नेवाशेकर या ठिकाणी आहेत. सुंदर, वा वा. बघा, आदरणीय माई प्रवास करत आहेत आणि या दोन बालिका नर्मदेचं स्वरूप असणाऱ्या आणि वडले हाकत आहेत, चालवत आहे नाव. कहाँ से जा रहे आप? कहाँ जा रहे? घर जा रहे. या खेत था आपला? आपका खेत था? हा, कछार गए थे. बघा, त्या दोन मुली आणि वडले हणतात आणि या पाण्यात त्यांचा प्रवास चालू आहे. लाकडाची छोटीशी नाव आणि आत्ता त्या मुली गेल्या होत्या त्यांच्या मातोश्रींना आणण्याकरता. बघा, सुंदर तीर्थ, सुंदर पाणी, किती मनोहर हा देखावा आहे. समोर या असणाऱ्या सूर्यघाटावर चंद्राचं दर्शन होत आहे. काय योगायोग आहे बघा. पाण्यामध्ये प्रभा त्याची पडलेली आहे. समोर मैया आहे. असं सुंदर तीर्थ या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. थोड्याच वेळामध्ये तुम्हाला सूर्य मंदिर मी दाखवत आहे.
हां.
आज योगायोगानं पौर्णिमा आहे. प्रवासाचा आमचा एक्क्याऐंशीवा दिवस आहे. उद्या ब्याऐंशीवा दिवस आरंभ होणार आहे आणि उद्या सकाळी महाराजापूरवरून ओंकारेश्वरकडे प्रस्थान करायचं आहे. इथून ओंकारेश्वर अंदाजे साडेपाचशे किलोमीटर आहे. निश्चितच सोळा ते सतरा दिवसामध्ये आमचा हा प्रवास होणार आहे. थोड्या वेळाने तुम्हाला मंदिर दाखवत आहे.
घाटावरून आम्ही वर चाललोय. अशी सुंदर वाटे ठिकाणी बनवलेली आहे. समोर असणारं सुंदर सूर्य मंदिर आहे. अतिशय सुंदर मंदिर या ठिकाणी आहे. महाराजापूरच्या अलीकडे साधारणतः पाच किलोमीटर ही अंतर आहे. बघा मंदिर फार सुंदर मंदिर छान आहे. समोर हा वटवृक्ष आहे, महादेवाचं स्थान. सुंदर प्रकारचं मंदिर, सूर्याचे घोडे रथ या ठिकाणी दाखवला आहे. समोर बघताय आपण रामसीता आणि हनुमानजी या ठिकाणी विराजमान आहे. इकडे नर्मदा मातेचं मंदिर आहे. इकडे सुंदर तुम्हाला गदा पाहायला भेटेल. ही सुंदर समोर गदा आहे. हे मेन टेम्पल राधाकृष्ण धाम, लड्डू गोपाल.
धर धा धा धीर बानी बेलपत लखन सिय सब रानी शोक बेकल अति सकल समाज मानव राजय काज नहाए तो।
ही सुंदर समोर तुम्हाला गदा पाहायला भेटेल. इथे समोर शनी मंदिर आहे. सामुदायिक भवन निर्माण सूर्यकुंड सकवाह. परिक्रमावासी या ठिकाणी आलेले आहेत, नवीन परिक्रमावासी. इकडे आमचं आज निवासस्थान आहे. इथे स्वयंपाक चालू आहे, प्रसादी बन रहा है.